नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इराचं चोवीस नंबरचं सेशन I T अवेअरनेसचं कसं सॉल्व करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, भाषा वगैरे निवडायची आहे, टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करायची आहे. मी सेल्फपाथ लर्निंगवरती जाऊन प्रोसीड बटनावरती क्लिक करतोय. दोन प्रश्न या ठिकाणी सेल्फपाथ लर्निंगचे, त्यातला पहिला प्रश्न, एक्सेलमध्ये रेडीमेड डॉक्युमेंट्स मिळविण्याकरता योग्य त्या स्टेप्स आपल्याला निवडायच्या आहे. तर आपल्याला क्लिक ऑन फाईल न्यू टेम्पलेटला जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपल्याला ह्या ठिकाणी वापरायचा होता. नंबर फॉर्मॅट चेंज करण्याकरता कोणती स्टेप योग्य असेल तर होमला जायचं आहे, नंबरला जायचं आहे, करन्सीला जायचं आहे, ननला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग दोन प्रश्नाचा आपण सॉल्व्ह केलं आहे. त्याच्या पुढच्या स्टेपला आपण जातोय नॉलेज चेकच्या. नॉलेज चेकला क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि या ठिकाणी स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढीलपैकी कशामुळे तुम्हाला रोज व कॉलम्स हेडर्स पाहणे शक्य होतं? तर शो रोड शो रो हेडरमुळं पहिल्या नंबरचा जे प्रश्नाचा आन्सर आहे तो तीन नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. अकाउंटिंग नंबर फॉर्मॅटखाली डॉलरचं चिन्ह भारतीय रुपयाच्या चिन्हात बदलण्यासाठी कोणती करन्सी टाईप तुम्हाला सिलेक्ट करणं गरजेची आहे? नंबर दोन, आपला हा रुपीजचा जो सिम्बॉल आहे ते आपली करन्सी आहे, म्हणजे दोन नंबरचा पर्याय ह्या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे आणि क्लिक त्या ठिकाणी करायचं आहे. प्रोजेक्टेड कॉस्ट ॲक्च्युअल कॉस्टमध्ये फरक असतो तेव्हा डिफरन्स कॉलममध्ये काय घडतं तर आपल्याला व्हॅल्यू लाल रंगामध्ये बदलताना दिसते. महिन्याचा खर्चाचा सीट मेंटेन करण्याचा फायदा काय असतो तर तुम्हाला खर्चाचा ट्रॅक सांगण्यास मदत होतं, तुमचे पैसे हुशारीने खर्च करण्यास मदत होते आणि तुमचे पैसे वाचवण्याससुद्धा मदत होते. खर्चाची शीट मेंटेन केल्यामुळं पहिले तीन आन्सर तुम्हाला या ठिकाणी निवडायचे. एम एस एक्सेलमध्ये डॉक्युमेंटच्या वरच्या बाजूस उपलब्ध असलेले सेव्ह बटन तुम्हाला ओळखायचं आहे. तर हे सेव्ह बटन आहे एक्सेलच्या वरच्या बाजूस ते असतं, शॉर्टकट कीज म्हणून सुद्धा आपण त्याला पाहू शकतो किंवा त्यावरती क्लिक आपण करू शकतो. तर अशा पद्धतीनं नॉलेज चेक आपण पूर्ण केले. आता जातोय आपण प्रॅक्टिकलच्या प्रश्नाकडं. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. प्रॅक्टिकलचे पाच प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आपल्या समोर आहे. त्यातला पहिला प्रश्न आहे, दाखवण्यात आलेल्या सीटमध्ये सेल बी पंधरा, त्यामध्ये बी पंधरामध्ये लिहिले कॉस्ट ऑफ सेल्स सिलेक्ट करायचं आहे आणि तिची जी अलाइनमेंट आहे ती आपल्याला मिडल करायची आहे. आता प्रश्न ज्यावेळेस येईल तर एक्सेलचं सीट घेऊन येईल. इथं कॉस्ट ऑफ सेल नावाचा सेल दिलेला आहे बी पंधरा, हा बी नावाचा कॉलम आणि त्याचा जो ॲड्रेस आहे तो तो पंधरा आहे म्हणजे बी पंधरा. तर इथं अलाइन मिडल करायचं आहे आपल्याला. पाहिजे इथं वरती मी टॉपला एरो घेऊन गेलो, मिडल अलाइन त्याला ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या वर्कशीटमध्ये प्रकाश स्टेशनरी स्टोअर हे टेक्स्ट सिलेक्ट करायचे आहे आणि त्याचे अलाइन लेफ्ट करायचे, म्हणजे हे अलाइनमेंटचे काही प्रश्न आपल्या समोर आहे. तर इथं प्रकाश स्टेशनरी स्टोअर दिसतंय, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि अलाइन लेफ्ट म्हणजे हे लेफ्ट अलाइन इथं दिलंय, त्या अलाइन लेफ्टवर क्लिक करून सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे म्हणजे प्रश्न सॉल्व्ह होईल. दिलेल्या एक्सेलच्या सीटमधील डी नाईन एफ नाईन म्हणजे असे तीन चार सेल सिलेक्ट करायचे आणि त्याला मर्ज करायचं. पण मर्ज करत असताना काय करायचं आपल्याला, तर पहिलं डी नाईन ते एफ नाईन असं सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्याच्या नंतर मर्ज अँड सेंटरला जायचं आहे आणि त्याला मर्ज ॲक्रॉस करायचं. मर्ज अँड ॲक्रॉस केल्याच्या नंतर त्याला राईट अलाइनमेंट करायचं, म्हणजे परत अलाइनला जायचं आणि राईटवर क्लिक करून सबमिट पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे तो प्रश्न सॉल्व्ह होईल. दिलेल्या वर्कशीटमध्ये एफ थ्री सेल सिलेक्ट करायचं आहे, त्याची फॉन्ट साईज टेन एवढी करायची आहे. अगदी सोपा प्रश्न आहे आपल्यासमोर आणि त्याला कलर पण रेड करायचा आहे. पहिलं काय करायचं आपल्याला, तर एफ थ्री नावाचा सेल म्हणजे ऑपॉर्च्युनिटी स्टेज नावाचे जे काही वर्ड दिलेले ते सिलेक्ट करायचे. त्याची साईज टेन एवढी घ्यायची. पहिले साईज घ्यायची आहे, परत फॉन्ट कलरला जायचं आहे आणि त्यामधला आपला जो कलर घ्यायचा आहे तो रेड घ्यायचा आहे स्टँडर्ड कलरमधून, म्हणजे त्या शब्दाचा कलर रेड होईल. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. दिलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये Configure I T services text select करायचं आहे आणि त्याचा फॉन्ट साईजचा जो प्रकार आहे तो ट्वेंटी एवढा आपल्याला करायचा आहे. पहिली जशी फॉन्ट साईज दहा केली तशी आता काय करायची आहे, या शब्दाची साईज ट्वेंटी एवढी करायची, म्हणजे वीस हे आपल्याला निवडायचं आहे. बाजूला क्लिक करून सबमिट आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. तर अशा पद्धतीनं प्रॅक्टिकलचे सुद्धा पाच प्रश्न आपण सॉल्व्ह केले. आता आपण जातोय प्रोसेस पोली, तुम्हाला माहिती आहे तो कसा सॉल्व्ह करायचा आहे. सिम्युलेशनच्या क्वेश्चन्सवरती सिम्युलेशनला क्लिक करून आपण स्टार्ट करतोय. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये सर्च बॉक्समध्ये हाऊस होल्ड एक्सपेन्सेस टाईप करायचं आहे. आता पाहिजे हे जे टेम्पलेट दिसतं ना, यामध्ये क्लिक करायचं, म्हणजे हाऊस होल्ड एक्सपेन्सेस आपण टाईप केलं आणि त्यामध्ये house hold monthly budget select करायचं, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याला क्रिएट करायचं. जेव्हा व्यवस्थित प्रश्न सॉल्व्ह होईल तेव्हा टाळ्यांचा आवाज येईल. पुढचा दोन नंबरचा प्रश्न आपण घेतोय. एक्सेलच्या सीटमध्ये रो आणि कॉलम्स गरजेनुसार आपल्याला ह्या गोष्टी लागतात, म्हणजे आपल्याला पहिले इन्सर्टला जायचंय आणि इन्सर्ट सीट रोवरती आपल्याला क्लिक करायचं. नंबर तीन, करन्सी संकेत एक ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे ज्याने कोणत्याही करन्सीचे नाव सूचित करते. आपल्याला एक्सेलच्या फाईलमध्ये नंबर्सला, म्हणजे आता हे जे नंबर सिलेक्ट केले ना, तर याला करन्सी द्यायची, म्हणजे आपण त्याला सिलेक्ट करतोय आणि करन्सीला क्लिक करतोय. नंबर चार, सेव्ह ॲज वापरून कामाची एक नवीन कॉपी तयार करता येते, मूळ सीटला सुरक्षित ठेवता येतं. तर हे जर आता करायचं असेल तर ते कसं केलं जातं आणि ते डेस्कटॉपवर करायचं, म्हणजे फाईल सेव्ह ॲज डेस्कटॉपला जायचंय, फाईलला नाव द्यायचंय आणि सेव्ह बटनावरती क्लिक करायचं. तुम्ही आपल्या वर्कशीटमधून सीट जोडू शकता, काढू शकता, ॲडिशनल डेटा सीटला आपल्या वर्कशीटमधून काढू शकता. म्हणजे कसं करायचंय तर डिलीटला जायचंय, डिलीट सीटला क्लिक करायचंय आणि डिलीटवरती क्लिक करायचं.
अशा पद्धतीनं सेल्फपाथ, त्याच्यानंतर नॉलेज चेक, त्याच्यानंतर guided do it yourself आणि आता आपण सिम्युलेशनचे काही क्वेश्चन सॉल्व्ह केले. आता जातोय आपण शेवटला सेशन कंप्लीशन टेस्टला. पहिला प्रश्न आहे, यू एस बीची रचना एक्सपेन्शन कार्ड्स किंवा स्लॉट याचा वापर न करता विविध बाह्य डिव्हाइसना सपोर्ट देता येईल अशी केलेली असते. अगदी बरोबर याचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. बीटची जी संख्या एका वेळी बसमधून जाऊ शकते त्या संख्येला बीट वाईड असं बोलल्या जातं. हे चुकीचं उत्तर आहे, चूक रॉंग आन्सर आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. प्रत्येक कम्प्युटर सिस्टममध्ये बसेसच्या दोन प्राथमिक श्रेणी असतात, सिस्टम बसेस आणि एक्सपेन्शन बसेस. तर आपल्याला या ठिकाणी एक नंबरचं उत्तर त्या ठिकाणी निवडायचं आहे. सिस्टम बोर्डवरील विविध इलेक्ट्रॉनिक घटकामध्ये संवाद घडवून आणणाऱ्या मार्गांना पॅथवे रिकामी जागा असं बोलल्या जातं, त्याला आपण बस लाईन असं म्हणत असतो. तर चोवीस नंबरचं सेशन अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. भेटू परत पुन्हा पंचवीस नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.